Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
डोकारे साखर कारखान्यात गाळप सुरू करण्यासाठी संचालक मंडळ प्रयत्नशील, चेअरमन भरत गावित. डोकारे आदिवासी साखर कारखाना सुरू होण्याच्या तयारीत संचालक मंडळ तयार, एनओसीची वाट पाहत आहेत. गाळप हंगाम सुरू करण्यासाठी ऊस उत्पादकांना दिलासा. डोकारे कारखाना सोमवारपासून साफसफाईला सुरुवात. द्वारकाधीश साखर कारखान्याशी सहकार्य, आदिवासी कारखाना स्वतः चालवण्यास सक्षम, चेअरमन भरत गावित यावर ठाम. नवापूर तालुक्यातील डोकारे येथील एकमेव आदिवासी सहकारी साखर कारखान्यात यावर्षी गाळप सुरू व्हावे यासाठी संचालक मंडळ प्रयत्नशील असल्याचे कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांनी सांगितले. द्वारकाधीश साखर कारखान्याला आवश्यक ना हरकत पत्र आज देण्याचा निर्णय घेण्यात आला. जर द्वारकाधीश साखर कारखाना आदिवासी सहकारी साखर कारखाना चालवायला तयार नसेल तर तसे 2 ओळींचे पत्र आम्हाला द्यावे, आम्ही संचालक मंडळ कारखाना स्वतः सुरू करण्यास सक्षम आहोत, असे भरत गावित यांनी ठामपणे सांगितले. मागील 1.5 वर्षापासून डोकारे आदिवासी साखर कारखाना बंद आहे. हा कारखाना द्वारकाधीश साखर कारखाने 15 वर्षाच्या भाडेतत्वावर घेतलेला असून गेल्या वर्षी गाळप सुरू झाले नव्हते. द्वारकाधीश कारखान्याने गहाण ठेवलेल्या मशिनरीवर कर्ज घेण्यासाठी एनओसीची मागणी केली होती. त्यावर चर्चा करण्यासाठी आज ऊस उत्पादक शेतकरी व संचालक मंडळाची बैठक कारखान्याच्या आवारात पार पडली. चर्चेत एनओसी देण्यात तत्वतः संमती देण्यात आली. बैठकीस चेअरमन भरत गावित, व्यवस्थापकीय संचालक बाळासाहेब करपे, ऊस विकास अधिकारी श्री पगारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, व्हाईस चेअरमन जगन कोकणी, सुरेश गावित, वाड्या गावित आदी मान्यवर उपस्थित होते. चेअरमन भरत गावित म्हणाले, आमचा आदिवासी साखर कारखाना सुरू झाला पाहिजे, हीच आमची तळमळ आहे. द्वारकाधीश कारखान्याला आम्ही सहकार्य करू, पण त्यांनी कारखाना चालवला नाही तर आमच्याकडे तो चालवण्याची पूर्ण तयारी आहे. बैठकीदरम्यान सुमारे 2 तास ऊस उत्पादक शेतकरी, द्वारकाधीशचे अधिकारी आणि संचालक मंडळ यांच्यात सविस्तर चर्चा झाली. शेवटी सोमवारपासून साफसफाई व दुरुस्तीच्या कामाला प्रारंभ करण्याचा निर्णय घेण्यात आला. बाळासाहेब करपे म्हणाले, आम्हाला आवश्यक कागदपत्रे व ना हरकत मिळाली तर आम्ही डोकारे साखर कारखाना सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. मुख्य मुद्दे: डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना 1.5 वर्षापासून बंद. संचालक मंडळाने द्वारकाधीश साखर कारखान्याला एनओसी देण्याचा निर्णय. सोमवारपासून साफसफाई आणि दुरुस्तीचे काम सुरू. संचालक मंडळ कारखाना स्वतः सुरू करण्यास तयार. डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की यावर्षी गाळप झाला पाहिजे. या सकारात्मक दृष्टीने आम्ही पुढे सरकलो. द्वारकाधीश कारखाना चालवेल तर आम्ही सहकार्य करू, अन्यथा संचालक मंडळ स्वतः कारखाना चालविण्यासाठी सक्षम आहे.
सगळे शेतकऱ्यांची एकच मागणी होती की आदिवासी साखर कारखाना सुरू झाला पाहिजे. मागच्या वर्षापासून बंद पडलेला कारखाना बंद असल्यामुळे, सुरू न झाल्यामुळे मागच्या वेळेस आदिवासी शेतकऱ्यांचे किंवा परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांचे काही कारखान्यांदार ऊस घेऊन गेले शेतकऱ्यांचे, त्यांनी वेळेवर पेमेंट केलेलं नाही. आतापर्यंत काही लोकांचे पेमेंट आलेले नाही, म्हणून अशी लूटमार होते शेतकऱ्यांची. आपल्या नवापूर तालुक्यातील शेतकरी हे जवळजवळ अल्पभूधारक आहे, खूप कमी शेती आहे यांच्याकडे. आणि अशा परिस्थितीत जर कधी लूटमार होत असेल शेतकऱ्यांची तर ते बरोबर नाही आणि आपला कारखाना चालू झाला पाहिजे. यासाठी अनेक संघटनांनी, तालुक्यातील अनेक संघटनांनी मागणी केली, साखर कारखाना चालू झाला पाहिजे. शेतकरी तहसील कार्यालयावर गेले, पोलीस प्रशासनाकडे गेले. तसंच आम्ही तर प्रजाराज शेतकरी संघटन म्हणून आम्ही द्वारकाधीशला गेलो दादांना भेटायला. आदरणीय भरतभाऊ साहेब यांच्याशी चर्चा केली, कारखान्याचे चेअरमन, तसेच लोकप्रतिनिधी आपले शिरीषदादा नाईक यांच्यासोबत चर्चा केली आणि आम्हाला असा याच्यात अंदाज बसला की सगळ्या लोकांचा होकार आहे, कारखाना चालू होणार आहे. या दिशेने आम्ही इथं आलो आहे. आता आज जी बैठक आहे ही शेतकऱ्यांची शिष्टमंडळ, कम्युनिस्ट पक्षांचे शिष्टमंडळ आहे, प्रजाराज शेतकऱ्याची संघटनेचे शिष्टमंडळ आहे आणि सबरीमाता संघटनेची शिष्टमंडळ आहे. आम्ही शिष्टमंडळ येऊन कारखान्याचे जे संचालक मंडळ आहे त्यांच्याशी, तसेच द्वारकाधीश कारखान्याचे संचालक मंडळ आणि इथे काही आपले शिरीषदादाचे जे आमदार शिरीषदादा नाईक यांना मी सांगितलं होतं, पण दादांची तब्येत ठीक नसल्यामुळे दादा कुठं मुंबईला गेले म्हणून त्यांची गैरहजेरी आहे. तर आजचा जो निकाल होईल, बाहेर शेतकरी बसलेले आहेत की कारखाना सुरू झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. तर संचालक मंडळांनी आणि द्वारकाधीश कारखान्याने यावर निर्णय घ्यावा आणि आम्हाला फायनल डिसिजन सांगावं, जेणेकरून आम्ही शेतकऱ्यांना सांगू शकू.
म्हणून त्यांनी असं सांगितलं की 40 कोटी खर्च झालाय, तुम्ही तिथून इथपर्यंत आले, डॉक्युमेंट्स का नाही आणले तुम्ही? की आमचं एक मिनिट ऐक ऐक, बोलू नका तुम्ही. आम्ही तुम्ही तुमचे बोलले ना, आम्ही अर्धा तास ऐकलं. आधी बोलून घ्या तुम्ही, मध्येच डिस्टर्ब करू नका. हा, तुम्ही सांगितलं 40 कोटीचा खर्च झालाय, कशावरून सांगते 40 कोटी? तुम्ही ते पर्टिशन का नाही आणलं तुम्ही? द्या उत्तर आणि द्यावं लागेल तुम्हाला, असं नाही किंवा नाही असं. दुसरं असं.
आदिवासी सहकारी साखर कारखान्यावरती सर्व संचालक मंडळ उपस्थित होतं आणि ज्या आमच्या संघटना आहेत, शेतकरी संघटना आहेत, त्या सर्व संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी बांधव आणि द्वारकाधीश सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सावंत साहेब यांना बोलवलं होतं, पण ते काल येणार होते, पण कालचा कार्यक्रम रद्द झाला म्हणून त्यांच्याऐवजी त्यांचे प्रतिनिधी म्हणून मुख्य शेतकी अधिकारी करपे साहेब यांना पाठवलं आणि बाकी त्यांचे कर्मचारी आहेत. सगळ्यांबरोबर सकारात्मक चर्चा झाली. शेतकरी बांधवांनी त्यांचा जो काही रोष आहे किंवा त्यांच्याबद्दल जे काही त्यांना वाटत होतं त्या पद्धतीने त्या ठिकाणी सर्वांनी जी पाहिजेल होती त्या संदर्भात हा सगळा विषय होता. आणि आज आम्ही ती NOC ज्या द्वारकाधीश कारखान्याने या ठिकाणी कराराने कारखाना घेतला होता आणि त्यांनी या ठिकाणी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की 40 कोटी रुपयाची मशिनरी या ठिकाणी आम्ही बसवलेली आहे आणि त्या मशिनरी पोटी आम्हाला काही कर्ज घ्यायचं आहे. आता ती किती रक्कम आहे ते मला नाही माहिती, पण ते आपल्या याच्यामध्ये ते सांगतील. तर त्यांना ती उचल देण्यासाठी सर्व संचालक मंडळाने सर्वानुमते मंजुरी दिलेली आहे. आज संध्याकाळपर्यंत जे संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांपर्यंत आमचं पत्र हे पोचलं जाईल. संघटनेमार्फत हा विषय आहे, त्याच्यामुळे ते पत्र संघटनेला देऊ आणि संघटना आणि संबंधित कारखाना यांना ते पत्र हस्तांतरण करेल. ज्या पद्धतीने इतक्या 1.5 वर्षापासून हा कारखाना बंद होता आणि हे सीझन चालू झालं पाहिजे या सकारात्मक दृष्टीने आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. त्यांना NOC देण्याचं संचालक मंडळाने सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि संचालक मंडळाने हे पण सांगितलं की आपल्याकडनं जर कारखाना चालू होत नसेल तर तसं 2 ओळीचं पत्र तुम्ही आम्हाला द्या. हे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचं जे संचालक मंडळ आहे तो हा कारखाना स्वयंभू म्हणजे स्वतः चालवण्यासाठी सक्षम आहे, हे सुद्धा या ठिकाणी आम्ही नमूद केलं. त्यांनी आमच्याकडनं तशी 2 दिवसाची, बरोबर आहे ना साहेब, सोमवारपर्यंत त्यांनी हा कारखाना चालू होईल या दृष्टीने सकारात्मक पाऊल त्यांनी सुद्धा उचललेले आहेत आणि सोमवारपासून या कारखान्याला साफसफाईला आणि पुढच्या रिपेरिंगच्या याला ते सुरुवात करणार आहेत. पण जे आदिवासी कारखान्याचे जे सर्व संचालक मंडळ आहे त्यांच्या वतीने या सकारात्मक गोष्टीसाठी दोघी गोष्टींसाठी तयारी आहे. ते चालवत असतील त्यांना NOC द्यायला तयार आहेत. ते जर नसतील चालवू शकत तर आदिवासी कारखाना चालवण्यासाठी संचालक मंडळ हे तयार आहे. त्याच्यामुळे आपण इथे आलेले सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्यामुळे हा कारखाना पुन्हा चालू होत आहे, त्याबद्दल तुमचे सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा कारखाना तुमचा आमचा आहे, बाकी ठिकाणी आपण राजकारण करू शकतो, पण कारखान्यावर मेहरबानी करून कोणी राजकारण करू नये, कारण हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा कारखाना आहे आणि तो चालू झाला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय सहकार, जय आदिवासी.
जे मंडळ आहेत यांचे पदाधिकाऱ्यांनी द्वारकाधीश साखर कारखान्यास्थळी भेट घेतली आणि सगळ्या शेतकरी बांधवांचं म्हणणं तिथं द्वारकाधीश साखर कारखान्यावर 2 तास चर्चा होऊन सगळा ओपो झाला. त्या चर्चेतनं कारखाना सुरू करण्यासंदर्भात इथल्या ज्या अडीअडचणी होत्या या अडीअडचणी दादांनी त्या मंडळाला सांगितलं, शिष्टमंडळाला. शिष्टमंडळाने जे NOCसाठी की आम्हाला NOC मिळाली तर आम्ही तो कारखाना सुरू करू आणि आजही ती सकारात्मक चर्चा चेअरमन साहेबांसोबत झालेली आहे. जे NOC बाबत जी सकारात्मक चर्चा होणार होती ती NOC बाबत झालेली आहे. आणि जे मंडळ तिथं आलेलं होतं त्या मंडळासोबत दादांनी सांगितलं की NOCचा आता ज्या गोष्टीला उशीर झाला या तर झालाच, पण 100% शेवटी शेवटी काय असे ना आम्ही प्रयत्न करू असं ते ज्या याच्यासोबत NOC बद्दल चर्चा झाल्यानंतर दादांनी जे इथलं संचालक इथलं जे मंडळ आलेलं होतं या मंडळासोबत बी सकारात्मक चर्चा केलेली आहे. दादा कालच्या मीटिंगला उपस्थित राहणार होते, पण काही कारणामुळे आज दादा इथं हजर नाहीत. पण इथं सचिन दादा इथं हजर नाहीत. पण हे जे मंडळ गेलं होतं या मंडळासोबत सकारात्मक चर्चा चालू झाली आहे आणि आज जे NOCचं हे होतं ते विषयावर आज चर्चा झालेली आहे. या विषयासाठी आपण फक्त 2 दिवस का मागतोय की NOC इथली भेटलेली NOC तिथं दाखवायची आणि ते दाखवून ते कर्जाचा विषय तो आहे, तो विषय मार्गी लावायचा आहे. त्याच्यामुळे द्वारकाधीश साखर कारखाना हा कारखाना सुरू करण्यासाठीच एवढा मोठा खर्च केला आणि सुरू करणारच आहे आजच्या सभेनिमित्त. आणि आम्हाला जी तिकडनं सूचना प्राप्त झाली ते सूचना मी तुम्हाला सांगतो. आणि जे मंडळ आलेलं होतं त्या मंडळालाही तुम्ही इथलेच मंडळ होतं त्या मंडळालाही विचारू शकता की दादांची हीच भूमिका आहे. वाड्या दादा होते, रमेश दादा होते आणि 15 ते 20 शेतकरी इथं होते. तर सगळ्या शेतकऱ्यांना हीच विनंती आणि सगळा ऊस गाळप नक्की दोघं जण सगळे प्रयत्न करून नवापूर तालुक्यातला सगळा ऊस गाळप होईल, फक्त कमी भावात कोणी ऊस दुसरीकडे देऊ नये याच आजच्या मीटिंगच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती.
बरेचसे शेतकरी, अनेक संघटना आम्ही 2 महिन्यापासून वेगवेगळ्या संघटना तहसील कार्यालयावर निवेदनं दिली. कम्युनिस्ट पक्ष आहे, सबरीमाता संघटन आहे, प्रजर आदिवासी संघटन आहे आणि ह्या संघटनाने मिळून वेळोवेळी आपल्या तहसील कार्यालयावर निवेदन दिलं आणि आम्ही प्रत्यक्षरित्या भरतभाऊंना भेटलो. भरतभाऊंनी सांगितलं की कारखाना चालू झाला पाहिजे. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्याच्यानंतर शिरीषदादांना भेटलो. शिरीषदादा म्हणे कारखाना चालू झाला पाहिजे की आदिवासी लोकांचे या शेतकऱ्यांचे कोणी गैरफायदा घेणार नाही, आर्थिक नुकसान होणार नाही, या हिशोबाने कारखाना चालू झाला पाहिजे. मग आम्ही शेवटी गेलो द्वारकाधीश कारखान्याला. तिथं गेल्यानंतर आपले जे तिथले कारखान्याचे जे मालक आहेत सचिनदादा सावंत त्यांच्याशी चर्चा केली. जवळजवळ आम्ही 2 तास चर्चा केली. साहेबांना सांगितलं, साहेब म्हटलं ते आदिवासी साखर कारखाना आहे, तुम्ही चालू करा, कारण मागच्या वर्षापासून कारखाना बंद आहे. तर वेगवेगळे कारखान्याचे जे लोक येत आहेत ते आमच्या आदिवासी लोकांची ऊस तोडून नेत आहेत आणि त्या लोकांना पुरेसा पैसा देत नाही. आतापर्यंत बऱ्याचशा लोकांचा बिल झालेला नाही, म्हणून आपला कारखाना चालू झाला पाहिजे, जेणेकरून तिथले शेतकरी गरीब आहेत, त्यांचं आर्थिक नुकसान व्हायला नको. या हिशोबाने आम्ही तुमच्याकडे कारखाना चालू झाला पाहिजे या अपेक्षेने आलो आहे. सचिनदादांनी आम्हाला सांगितलं होतं की संचालक मंडळाने जर आमच्या मशिनरीवर जरी 10 कोटीचं जर आम्ही लोन घेतो आहे आणि त्यासाठी आम्हाला NOC दिली संचालक मंडळाने, तर आम्ही कारखाना नक्की चालू करू. आता त्या गोष्टीसाठी आम्ही 2 महिनेभर फिरलो, भाऊसाहेबांशी 5 वेळा चर्चा केली, आमदार साहेबांशी 2 वेळा चर्चा केली, सावंत साहेबांशी 1 वेळा चर्चा करून सगळीकडे फिरून आज आम्ही इथं कारखान्यावर मिटिंग घेतली. अनेक संघटनेचे पदाधिकारी आणि कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ दादा, भरतभाऊ साहेब तसेच करपे साहेब यांनी सगळ्यांनी मिळून ह्या आजच्या मिटिंगला प्रतिसाद दिला आणि सगळ्या शेतकऱ्यांसमोर सांगितलं त्यांनी की येणाऱ्या काळात हा कारखाना चालू होणार आहे, 2 दिवस आम्हाला चान्स द्या, आम्ही 2 दिवस त्यांना देतोय, 2 दिवसानंतर ते संचालक मंडळाला कळवतील आणि त्याच्यानंतर हा कारखाना चालू होईल अशी अपेक्षा धरतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर कारखाना साफसफाईला चालू झाला तर पूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांना आपण निवेदन देऊन त्यांना एका ठिकाणी बोलवू. आणि असंच आता साहेबांनी सांगितलं तसं की ऊस कुठेही तोडून तुम्ही देऊ नका, कोणालाही देऊ नका, आपल्या कारखान्यांनी जिम्मेदारी घेतलेली आहे, एक टिपरं बी राहू देणार नाही असं सावंत साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे आणि भाऊसाहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून कोणीही शेतकरी कुठेही ऊस द्यायला गडबड करू. या बैठकीमध्ये सर्वांसमोर जो विषय मांडला गेला, जर 2 दिवसात निर्णय घेऊन साफसफाईसाठी कारखाना चालू केला नाही तर आपल्या संचालक मंडळाचे जे चेअरमन आहेत आणि हा कारखान्याचे जे सभासद आहे हे सगळे शेतकरी मिळून हा कारखाना चालू करणार आहे अशी पण त्यांनी इथं अपेक्षा व्यक्त केलेली आहे.